गहू ठेवले दळायला, आता चाललेली श्लोकला ट्युशनमधून घ्यायला. किती छान छान राख्या आलेल्या आहेत, पाहू शकता. कोणी मार्केटमधून जाताना मेहंदीचा कोण घेतला, आता रक्षाबंधन आहे तर पाहू शकता. मी इथून राशन भरत असते. आपलं जेवण मस्तपैकी रेडी झालेलं आहे, तर आता जेवण करून घेऊया, जेवणाचा टाइम झालाय तर. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? संध्याकाळ झाली की संध्याकाळची कामे आमच्या इकडे तर संध्याकाळचं पाणी येतं, त्याच्यामुळे संध्याकाळचीच कामे होतात, अर्धी अर्धी कामे सकाळची होतात. खूप संध्याकाळची धावपळ होते. पाणी आल्यानंतर कपडे, स्वयंपाकाची घाई, मुलाला ट्युशनला सोडायची घाई. तर त्याला ट्युशनला सोडून आले, पाणी भरलं, बाकी घरातली कामं आवरली, अर्धा स्वयंपाक केला. आता पीठ संपलं होतं तर आता चक्कीमध्ये जाऊन दळण ठेवायचं आहे, तर गहू साफ करायचे आहेत. हे पहा, अर्धा स्वयंपाक झालेला आहे, भाकरी केल्या, डाळ भात केलाय आणि डाळ इथे भिजत घातलेली. आल्यानंतर त्याचा झुणका बनवायचा आहे. मित्रांनो, ही अशी संध्याकाळची घाई असती. अर्धा स्वयंपाक करून जाते, कारण मुलाला आल्याला खूप भूक लागते. मग आल्याला मम्मी काय खायला, असं बिस्किट वगैरे खाल्लं की मग संध्याकाळचं जेवणाला होतं, त्याच्यासाठी करत असते लवकर जेवण. तर चला गहू साफ करून घेते, मग जाऊया चक्कीमध्ये. आमच्याकडे पहिल्यांदा सकाळी पाणी यायचं, तेवढी काय धावपळ नाही यायची, पण आता सकाळचं पाणी बंद केले आणि संध्याकाळचं चालू केले, त्याच्यामुळं कुठे जायचं जरी म्हणलं तरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कुठे गेलं तर येऊन पाणी भरायचं वगैरे, कधी कधी पाणी पण निघून जातं, खूप टेन्शन होतं. दुकानात पण जायचं, दुकानवाल्याला खोबरं नको बोलले, त्याला कोकोनट ऑइल बोलले, तर त्यांनी मला खोबरं दिलं, तर ते पण चेंज करायला जायचंय. चला आता आपले गहू वगैरे साफ झालेले आहेत, जाते आता बाहेर, एवढं गरम होतं, पाऊस थांबलाय तर चला जाऊन ठेवून येते, परत मुलाला पण घेऊन यायचंय. बाहेर पाहू शकता वातावरण किती छान झालेलं आहे. आता आपल्या इथे भरपूर दळण आलेलं आहे दळायला, आपलं पण दळण ठेवलेलं आहे. गहू ठेवले दळायला, आता चाललेली श्लोकला ट्युशनमधून घ्यायला. ट्युशनच्या इकडेच आमचं मार्केट आहे, पाहू शकता हे लागलेले आहे तिकडे. किती छान छान राख्या आलेल्या आहेत, पाहू शकता. कोणी मध्ये पाहू शकता किती गर्दी आहे. पाहू शकता मी इथून राशन भरत असते. मार्केटमधून जाताना मेहंदीचा कोण घेतला, आता रक्षाबंधन आहे तर चालून खूप थकले, तर थोडासा उसाचा रस पिते, गरम होतंय तर. टीचर ट्युशनमधून सुटलं ना, एक्झाम चालू आहे तर बोलली आठ वाजता या, तोपर्यंत जाऊन घरी भाजी वगैरे घेतलेली ठेवून येते. तर उसाचा रस पिले तर थंड थंड बरं वाटले. पाऊस असला की खूप गरम होतंय. मस्त संध्याकाळ झालेली आहे, गरम खूप होतंय. जरा वेळ बसलेली आहे, घरी जाऊन पण बोललं काय करू, इथे पण बायका बसलेल्या आहेत, तर बसते जरा वेळ, थोडा वेळ थंड हवेला. पाहू शकता रात्रीचं वातावरण किती छान झालेलं आहे.
डाळ मस्तपैकी भिजून झालेली आहे, तर त्याला वाटून मस्त बेसन करते गरम गरम. डाळीला तडका द्यायचा. अर्ध जेवण बनवून गेले होते, आता अर्ध जेवण बनवून घेते. जेवणामध्ये मस्त आज गरम गरम बटाटा भजी बनवते. हे पहा, मस्तपैकी आपला वाटलेल्या डाळीचा झुणका बनवते मी. हे पहा, आपला झुणका मस्त असा तयार झालेला आहे. मित्रांनो, आपलं जेवण रेडी झालेलं आहे. मस्तपैकी डाळ बनवलेली आहे, झुणका बनवला आहे, भात बनवलेला आहे, बटाट्याची भजी आणि भाकरी. आपलं जेवण मस्तपैकी रेडी झालेलं आहे. तर आता जेवण करून घेऊया, जेवणाचा टाईम झाला आहे. तर
मित्रांनो, जेवण वगैरे करून झालेलं आहे. सकाळची तयारी, मार्केटमधून भाजी आणली होती.
मार्केटमधून मस्त शेपूची भाजी आणलेली ताजी ताजी. सकाळची तयारी आता साफ करून ठेवते त्याला, म्हणजे सकाळी काय जास्त गडबड होणार नाही.
चला, भाजी वगैरे साफ करून घेते, आता सकाळची तयारी करायची. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.